नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक सुंदर अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. तर खण साडी ब्लाऊजसाठी ही बॅकनेक डिझाईन असणार आहे. तर इथे बघा, हा साडीचा काठ आहे आणि साडीमधूनच म्हणजे ब्लाऊज पीसचा हा कपडा आहे, तर त्यापासून मी सुंदर अशी डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी 36 साईजसाठी तुम्हाला ही बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. इथे मी मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट कट करून ठेवलेला आहे. 5.5 इंच शोल्डर आणि 6 इंच मुंडाखोली घेतली आहे. इथे मी 2.5 इंच गळा रुंदी घेतली आहे. इथे तयार गळा हा 8 इंचचा आहे. तर 8.5 इंचावर मार्किंग करून मी अशा पद्धतीने इथे गोल आकार दिला आहे. खाली देखील मी 2.5 इंचच घेतलेला आहे, कारण जास्त डीप नेक नको होता कस्टमरला. तर इथे बघा, अशा पद्धतीने गोल आकार दिलेला आहे. आता आपल्याला बघा, हा गोल आकार दिला आहे तर ते कट करायचं आहे. इथून कोपऱ्यापासून 1 इंचावर मार्किंग केलेले होती आणि त्यानंतर मी इथे हे आकार दिला आहे. परफेक्ट आकार येतो. तुम्हाला जर का गोल गळ्याला वगैरे आकार देता येत नसेल तर तशा पद्धतीचं एक पट्टी येते कर्व आकाराची, तर त्या पट्टीच्या साहाय्याने तुम्ही आकार देऊ शकतात. पण प्रॅक्टिस जर झाली असेल तुम्हाला तर पटकन तुम्ही आकार देऊ शकता. तर इथे बघा, आपल्याला आता काय करायचं आहे, तर गोल आकार जो दिला होता तो कट केलेला आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तरचा पार्ट आपल्याला जोडायचा आहे. तर इथे मी फक्त खालच्या बाजूला एक शिलाई टाकून दाब टीप देऊन घेतलेली आहे. फक्त खाली आपल्याला जोडायचा आहे. गळ्याच्या अवतीभोवती मी शिलाई टाकलेली नव्हती. आता हे बघा, खाली तयार झाला आहे. आता इथे बघा, गळ्याच्या अवतीभोवती आणि साईडला आपल्याला शिलाई टाकून एक्स्ट्राचा पार्ट कट करायचा आहे आणि नंतर आपल्याला इथे मागचे टक्स देखील द्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता बघा, इथे जो काठ होता तर तो अशा पद्धतीने तिरकस ठेवून मी सेंटरला अशा चुन्या टाकून घेतल्या आहेत, 3 ते 4. तुमचा काठ जेवढा असेल त्या पद्धतीने तुम्ही त्या चुन्या टाकायच्या आहेत. आता बघा, सुंदर दिसतंय आपलं हे, नुसते काठ लावले तरी देखील. तर आता इथे मी जेवढा काठ होता, साधारण 2.5 ते 3 इंचाचा काठ होता, तर तो लावून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीचा काठ असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ही डिझाईन तयार करू शकतात, पण ही डिझाईन खूप सुंदर दिसते. हे बघा, इथे अर्धा इंच जी पट्टी आहे तर ती अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे मी ती आता शिलाई टाकून घेणार आहे. अशा पद्धतीची शिलाई टाकलेली आहे. खालच्या आणि वरच्या बाजूला दोन्ही बाजूला मी टाकून घेतलेली आहे. आता हा जो कपडा आहे तर त्याची फ्रील आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी फ्रील देखील तयार करून घेणार आहे. आधी मी इथे पायपिंग तयार करून घेतलेली होती, कारण साडी आहे तर त्यामध्ये अशा पद्धतीची फुलं आहेत, त्या पद्धतीने मी मॅचिंग कपडा घेतलेला आहे. पायपिंग कशी तयार करायची याचे व्हिडिओ मी नक्कीच लवकर आणेल.
तर आता ही पट्टी अशा पद्धतीने मी कट केली आहे, म्हणजे जॉईंट देऊन घेतलेले आहेत मध्ये आणि फ्रिल तयार केली आहे अशा पद्धतीची. आता आपल्याला ही फ्रिल जोडून घ्यायची आहे. तर हे जे आपली वरची बाजू आहे, काठ जोडलेला आहे, तर तिथे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि बरोबर जी फ्रिल आहे तर त्याच्या सेंटरला आपल्याला शिलाई टाकायची आहे. तुम्हाला थोडं हलताना दिसत असेल कारण माझ्याकडे मोबाईल ठेवायला स्टँड नाही, म्हणजे मी लवकरच ते स्टँड घेणार आहे. त्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ आणेल. इथे फ्रिल जोडून झाल्यानंतर सेंटरला मी मॅचिंग लेस देखील लावलेली आहे. खालच्या बाजूला देखील इथे लेस लावून घेतलेली आहे. गोल्डन कलरचीच मी लेस लावली आहे, तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरची लावू शकतात. आणि अशा पद्धतीचा एक बो तयार करून मी लावून घेतलेला आहे. त्याच्या सेंटरला बटन देखील लावलेलं आहे मॅचिंग. तर सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीची डिझाईन बनवून बघा. तुमचं कॉटन साडीचं ब्लाऊज असेल तरी देखील सुंदर दिसेल. पैठणी साडीवर देखील तुम्ही अशा डिझाईन तयार करू शकतात. नक्की तयार करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.